नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आज आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 165 क्विंटल, कमीत कमी दर 4426 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.